बेळंकी येथे माननीय विशालदादा पाटील यांचा प्रचार दौरा, माजी मंत्री अजितराव घोरपडे यांची उपस्थिती. सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार माननीय विशालदादा पाटील यांच्या मिरज पूर्व भागातील प्रचार दौऱ्याच्या वेळी बेळंकी येथे आले असता त्यांनी जनतेशी संवाद साधला. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, माननीय खंडेराव जगताप, अण्णासाहेब कोरे, सुभाष खोत, सी आर सांगलीकर, विज्ञान माने, प्रमोद इनामदार व गंगाधर तोडकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. याचवेळी शिपूर येथील रामोशी समाजाच्या वतीने माननीय विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा देत असल्याचे पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिपूर, डोंगरवाडी, कदमवाडी, जानराववाडी, संतोषवाडी व बेळंकी येथील हजारो काँग्रेसप्रेमी माननीय विशालदादा पाटील यांना भेटण्यासाठी उपस्थित होते.
शेंडी तुटो नाही तर पारंबी तुटो, आता लढायचं. मागच्या दारानं लोकसभेत राज्यसभेत जायचं नाही. माझ्या नशिबात असलं तर जनतेच्या जोरावर जनतेतून त्या लोकसभेचं दार फोडून आत जायचं, हा निर्णय आपण घेतला. आता मला वाटतंय माझा अन्याय झाला, माझा अन्याय झाला म्हणून एवढ्या लोकांनी मदत केली, साथ दिली, तुम्ही केली. कालच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकरांची चर्चा फोन झाली, ते म्हणले विशाल कदाचित मागच्या वेळी आमच्यामुळे तुझा पराभव झाला असेल, पण ह्या वेळी आमच्यामुळे तुझा विजय होणार ही आम्ही जबाबदारी घेतो. पण मी म्हणतो अन्याय कसला? माझा जन्म वसंतदादांचा नातू म्हणून वसंतदादांच्या घरात झाला. देवाने आणि माझ्याशी काय न्याय केला पाहिजे? मला चांगल्या घरात जन्माला दिलं, वारसाने एवढं सगळं दिलं, सुख समृद्धी आहे, एवढी मोठी माणसं आहेत, ही माणसं हीच संपत्ती मला दिलेली आहे. आता वसंतदादांचा नातू म्हणून हे सगळं मिळणार असेल तर वसंतदादा नातू म्हणून वसंतदादांचे शत्रू माझी वाट खडतर करणार हे अपेक्षित आहे. मी रडलो नाही पाहिजे, मी लढलो पाहिजे, मी लढतच राहिलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे, तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन केला पाहिजे. आणि म्हणून मी निर्णय केला की आता एवढं अडचण येऊन माझं घर संपवण्याचा डाव आहे, सगळे एकत्र येतात, विचार संपवायचा चाललाय, पण सामान्य लोक माझ्या पाठीशी राहतायत. विशाल तू लढ, आम्ही तुझ्याबरोबर आहे म्हणतात. माझा संपर्क ह्याच्याहून जास्त पाहिजे होता असं तुमची अपेक्षा आहे, ती काही चुकीची नाही. वसंतदादांच्या नातवाकडनं तुम्ही अपेक्षा केलीच पाहिजे. आणि मी कुठे कमी पडलो असो तर ह्याच्याहून जास्त मी केलं पाहिजे असं तुमचं म्हणणं असेल तर हो, मी जास्त केलं पाहिजे. आणि ही जाणीव मला आता झालेली आहे जेव्हा मी पाहिलं किती प्रेम तुम्ही लोक या वसंतदादा घरावर करता, की आज वसंतदादा जाऊन तीस पस्तीस वर्ष झाले तरी तुम्ही अजून आम्ही नातू म्हणून आम्हाला अजूनही एवढी किंमत देता आणि म्हणून तुमच्या प्रेमाने मी पूर्ण भरावून गेलेलो आहे. ह्या पुढच्या काळात निकाल काही लागो, निकाल चांगलाच आहे पण काही लागो, मी निर्णय घेतलेला आहे, आमच्या कुटुंबाने निर्णय घेतलेला आहे की तुम्हा सर्वांसाठी अहो रात्र शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्यासाठी राबत राहणार, तुमच्या अडचणीला येणार, धावून येणार, तुमच्या सुखात दुःखात सामील असणार, हे माझं वचन आहे. तुम्ही निवडून देणार आहे म्हणून मी सांगतो की तुम्हाला आपलंसं वाटेल असा खासदार, तुम्हाला आवडेल असा खासदार, तुम्हाला अभिमान होईल असा खासदार, खासदार कसा असावा हे तुम्ही माझ्याकडे बोट दाखवून सांगाल अशा पद्धतीचा खासदार होऊनच मी गप बसणार, हे मी तुम्हाला या ठिकाणी.